आज आपण शिकणार आहोत you letter sound. यूचा sound होतो अ, यू टी अ ट, बी यू टी ब अ ट, सी यू टी सीचा साऊंड होईल क, यूचा साऊंड होईल अ, टीचा साऊंड होईल ट, क अ ट कट. त्याच्यानंतर आहे जी यू टी, जीचा साऊंड आहे ग अ ट गट. एच यू टी ह अट हट. जे यू टी ज अट जट. एन यू टी न अट नट. आर यू टी र अट रट. यू एन अ न. बीचा साऊंड होईल ब, यूचा साऊंड होईल अ, एनचा साऊंड होईल न, ब अ न ब अन बन. एफ यू एन फ अन फन. जी यू एन जीचा साऊंड होईल ग, यूचा साऊंड होईल अ, एनचा साऊंड होईल न, ग अन गन. एन यू एन न अ न न अन नन. पी यू एन प अन. आर यू एन आरचा साऊंड र, यूचा साऊंड अ, एनचा साऊंड न, र अ न र अन रन. एस यू एन एसचा साऊंड आहे स, यूचा साऊंड आहे अ, एनचा साऊंड आहे न, स अन सन. यू जी अग, बी यू जी ब अग बग. डी यू जी ड अग डग. एच यू जी ह अग हग. जे यू जी ज अग जग. एम यू जी म अग मग. पी यू जी प अग पग. आर यू जी र अग रग. टी यू जी ट अग टग. यू डी अ ड, बी यू डी बीचा साऊंड आहे ब अ ड बड. सी यू डी सीचा साऊंड आहे क अ ड कड. डीचा साऊंड आहे डी, डीचा साऊंड आहे ड अ ड डड. एम यू डी एमचा साऊंड आहे म अ ड मड. एस यू डी स अ ड सड.
U B अ ब, सी यू बी क अ ब कब, एच यू बी ह अ ब हब, पी यू बी प अ ब पब, आर यू बी र अ ब रब, एस यू बी स अ ब सब, टी यू बी ट अ ब टब. आता पुन्हा काही वर्ड्सची प्रॅक्टिस करून घेऊ आपण. जे यू जी ज अ ग जग, एम यू जी म अग मग, बी यू जी ब अग बग, एच यू टी ह अट हट, एन यू टी न अट नट, टी यू बी ट अब टब, सी यू बी क अब कब, एम यू डी म अड मड, बी यू एस ब अस बस, आर यू जी र अग रग, जी यू एन ग अन गन, बी यू एन ब अन बन, एस यू एन स अन सन, सी यू पी क अप कप, पी यू पी प अप पप. तर आजच्या या भागापर्यंत आपले थ्री लेटर वर्ड्स कंप्लीट झाले. नेक्स्ट पार्टपासून आपण आपण बघूया four letter words. Thank you.